बीटीबी सब्जी मंडी विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तर्फे स्वाक्षरी अभियानाला सुरुवात. भंडारा नगर परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी दोन हजार पंधरामध्ये ठोक भाजी विक्रेत्यांना होणारी अडचण, परिणामी वाहतुकीचा होणारा खोळंबा याचा फायदा घेत बीटीबी नामक कंपनीशी नऊ वर्षांकरिता करारनामा करून नाममात्र मोबदल्यात लीजवर दिली. ज्यावेळी हा करारनामा केला त्यावेळी ही जागा ग्रीन झोनमध्ये असताना सुद्धा फेरफार न करताच करारनामा केला होता. तेव्हापासून बीटीबी कंपनीने वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्यांकडून, व्यापाऱ्यांकडून लूट माजवली असल्यामुळे येणाऱ्या तीस जून दोन हजार चोवीसला नगर परिषदने बीटीबी कंपनीशी केलेला करारनामा संपुष्टात येत असून तो करारनामा वीस टक्के वाढीने पुन्हा करू नये याकरिता शिवसेनातर्फे भंडारा शहरात वेगवेगळ्या ठिकाणी स्वाक्षरी अभियान दिनांक अठ्ठावीस जून ते तीस जून पर्यंत राबवण्यात येत असून हजारो स्वाक्षरी असलेले पत्र शासन प्रशासनाला देण्यात येणार आहे. यानंतरही नगर परिषद भंडाराने करारनाम्यात वाढ करून दिली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तर्फे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना जिल्हाप्रमुख संजय रेहपाडे यांनी दिलाय.
भंडारा शहरातील ठोक भाजी विक्रेत्यांची जी मोठ्या बाजारामध्ये अडचण व्हायची आणि त्यानिमित्तानं बाजाराच्या दिवशी वाहतुकीचा खोळंबा व्हायचा, नेमकी ते ठोक बाजार भाजी व्यापाऱ्यांची अडचण लक्षात घेऊन, वाहतुकीची अडचण लक्षात घेऊन भंडारा नगर परिषदेने सन दोन हजार पंधरामध्ये शहरातील अगदी मोक्याच्या ठिकाणी असलेली जलशुद्धीकरण केंद्राजवळील दीड एकर जागा ही त्या नगर परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांनी बी टी बी नामक एका बोगस कंपनीशी अवैधपणे करारनामा केला सन दोन हजार पंधरामध्ये आणि त्या करारनाम्यामध्ये करारनाम्यानुसार वर्षाकाठी बी टी बी कंपनी मात्र नगर परिषदेला दीड एकर जागेच्या मोबदल्यात फक्त एक लक्ष रुपये द्यायचं त्यांचं ठरलं होतं. ही हा करारनामा दर नऊ वर्षांनी रिन्यू करणार होते. हा करारनामा नऊ वर्षाकरता होता. त्याप्रमाणे दोन हजार पंधरा ते आता तीस जून दोन हजार चोवीस म्हणजे येणाऱ्या दोन तीन दिवसानंतर हा करारनामा संपुष्टात येणार आहे. खरं तर नगर परिषदेकडे सारी यंत्रणा असताना नगर परिषदेने स्वतः ती जागा आपल्या ताब्यात घेऊन त्या प्रकारचं त्या ठिकाणी विकास करायला पाहिजे होता. स्वतः व्यापाऱ्यांसाठी गाड्या बनवून व्यापाऱ्यांना ते ते जर दिले असते तर आज नगर परिषदेचं उत्पन्न करोडो रुपया करोडो रुपयांनी दरवर्षी वाढला असता. परंतु पदाधिकाऱ्यांनी, भ्रष्ट अधिकाऱ्यांनी नगर परिषदचा उत्पन्न लक्षात न घेता स्वतःचे खिसे कसे भरतील यापोटी फक्त बी टी बी कंपनीला ती जागा नाममात्र भाडेतत्वावर दिली आणि स्वतःचे खिसे भरून घेतले. आता तीस जूनला त्यांचा करारनामा संपुष्टात येत असल्यामुळे भंडारा शहर शिवसेनेतर्फे हा करारनामा भविष्यात परत होऊ नये आणि ती जागा नगर परिषदेने आपल्या ताब्यात घेऊन त्या ठिकाणी हवा तसा विकास करून ते शहरातील जे उद व्यापारी आहेत ते व्यापाऱ्यांना देऊन त्यापोटी नगर परिषदेचे उत्पन्न वाढवावा या अपेक्षेने आम्ही या ठिकाणी स्वाक्षरी अभियान राबवतो आहे.